मक्याच्या ओल्या कणसापासून व कणसाच्या दाण्यापासून चिवडा किंवा उपमा किंवा उपीट कसं बनवतात त्याची आपण ही प्रोसेस पाहणार आहोत. ही नुकतीच शेतातून तोडून आणलेल्या मक्याची कणसे अशी असतात. ती सोलल्यानंतर आपण त्याचा किस करणे किंवा आपण त्याचे सोलून असे दाणे काढू शकतो आणि ते दाणे काढल्यानंतर आपण ते एका भांड्यात ठेवून आपण त्यापासून त्या मक्याचा चिवडा किंवा मक्याचा उसळ ज्याला म्हणतात किंवा उपमा म्हणतात ते कसं करायचं त्याची आपण प्रोसेस पाहणार आहोत. तर हे मक्याचे दाणे सोलून ठेवलेले आहेत. हे सोललेले दाणे मिक्सरमध्ये घालून आपण मिक्सर लावून त्यातून ते बारीक मिक्सर क्रश करून घ्यायचा आणि हा मिक्सरमधून काढलेला मक्याचा जो लगदा असतो हा लगदा आपण मिक्सरमधून काढून आपण एका डिशमध्ये हा काढून घ्यायचा. तर असा हा मक्याच्या दाण्यांचा लगदा आपण सुरुवातीला मिक्सरमधून काढून घेतो आणि आता हा लगदा काढून साईडला ठेवला. आता हा मक्याच्या कणसाचा लगदा तयार झालेला आहे. तो एका डिशमध्ये असा ओतून आपण घेतलेला आहे आणि आता त्यानंतर त्यामध्ये आपण काय काय घालायचं ते आपण पाहूया. तर असा मक्याच्या कणसाचा लगदा हा ओलसर असतो. असा हा मक्याचा दाण्यापासून बनवलेला हा लगदा आपण हा एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. हा मक्याचा लगदा थोडा ओलसर असतो, तर आपण हा एका डिशमध्ये काढून घ्यायचा आहे. हा मक्याचा लगदा एका डिशमध्ये काढून घेतल्यानंतर आपण एका डिशमध्ये कांद्याचे चिरलेले तुकडे, खोबरं, किसलेलं खोबरं, कोथिंबीर तसेच कडीलिंब आणि मिरच्याचे तुकडे आपण करून घ्यायचे आहेत. आणि नंतर आपण कढई गॅसवर ठेवून त्यामध्ये आपण साधारण आमटीच्या फोडणीला घालतो इतकं आपण त्यात तेल घालायचं आहे.
तापू दे तरी.
तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपण आता समोर पाहत आहात तसं मोहरी, हळद आणि हिंग तसेच थोडी मेथी घालून आपण कढईमध्ये हे सगळं टाकल्यानंतर ते तेल ज्यावेळा तापतं त्यावेळा आपण त्यामध्ये हा मक्याचा मिक्सरमधून काढलेला किस घालणार आहोत. आणि त्या किस घालण्यापूर्वी आपण त्यामध्ये थोडी साखर आणि मीठ देखील चवीसाठी घालणार आहोत आणि प्रत्येकानं आपापल्या चवीप्रमाणे मीठ आणि साखर त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल टाकल्यानंतर मोहरी, हिंग टाकल्यानंतर कांदा चांगला परतून घ्यायचा आणि त्यावर झाकण ठेवायचं आणि ज्यावेळा कांदा खरपूस भाजला जातो त्यानंतर त्या कढईमध्ये हा आपण मक्याचा केलेला लगदा किंवा किस टाकण्यापूर्वी त्यामध्ये थोडी साखर आणि मीठ हे चवीसाठी टाकायचं आणि ज्या त्यांना आपापल्या चवीप्रमाणे त्यात मीठ आणि साखर टाकायची. आणि त्यानंतर हे तयार झालेलं मिश्रण आपण आता त्या कढईमध्ये घालणार आहोत. तर ही थोडीशी साखर टाकायचं चाललेलं आहे आणि मीठ हे ह्यात घातलेलं आहे. आता हा लगदा कढईमध्ये तेल तापल्यानंतर आणि कांदा चांगला भाजून झाल्यानंतर त्यात टाकायचा आणि बराच वेळ हे मिश्रण आपल्याला हलवत राहावं लागतं जोपर्यंत ते चांगलं शिजत नाही. आणि हे शिजलेलं कसं समजतं तर त्याला चांगली वाफ येऊ द्यायचं आणि ही वाफ आपल्याला बाहेर आलेली दिसते. हे ज्यावेळा आपण हा कढईवर झाकण ठेवणार आहोत त्यावेळा आपल्याला ती वाफ आलेली दिसणार आहे. आणि वाफ आल्यानंतर हा मक्याचा जो किस आहे त्याचा रंग देखील आपल्याला बदललेला दिसेल, साधारण खरपूस आणि पिवळसर, लाल पिवळसर असा रंग ह्याला येतो. तर आता हा लगदा कढईमध्ये टाकल्यानंतर त्याला अधूनमधून सारखं उलटण्यानं परतावं लागतं, कारण ते खाली करपण्याची शक्यता असते. त्यामुळे अधूनमधून ते झाकण काढून आपल्याला ते पाहावं लागतं. असं 2-3 वेळा अधूनमधून झाकण काढून तो लगदा शिजलाय की नाही, म्हणजे मक्याचा किस केलेला आपण आहे तो शिजलाय की नाही हे पाहण्यासाठी आपल्याला असं सारखं त्यामध्ये हलवणं गरजेचं आहे. जर गरज लागली तर आपल्याला थोडंसं त्यावर पाण्याचा शिंतोडा देखील मारावा लागतो, कारण हे जर फार कोरडं झालं तर मग तो मक्याचा चिवडा किंवा आपण ज्याला मक्याचा किस म्हणतो तो कोरडा होतो आणि मग तो करपण्याची शक्यता असते. म्हणून त्याच्यावर थोडासा पाण्याचा शिडकावा देखील द्यावा लागतो. ते आता त्यावर थोडंसं पाणी टाकलेलं आहे, कारण हा किस आता करपायला लागलेला होता, त्यामुळे त्यावर थोडंसं पाणी टाकून आता परत एकदा हे परतून घ्यायचं मिश्रण.
ते काढू दे जरा.
साधारण 5 ते 7 मिनटं हे कढईमध्ये मिश्रण झाकून ठेवल्यानंतर हा मक्याचा चिवडा तयार होतो. आणि आता आपण पाहतोय तर हा आता थोड्या वेळाने हा चिवडा तयार व्हायला लागलेला आहे. आणि हा तयार झालेला चिवडा आपल्याला हाताने देखील तो सुगडायची नाही, तो पाहता येतो. आणि त्यानंतर मग तो चिवडा आपण एका डिशमध्ये ओतून घेणार आहोत. तर असा हा तयार झालेला चिवडा हा मक्याचा खीस किंवा ह्याला मक्याची उसळ पण काही ठिकाणी म्हणतात. तर ही खाली डिशमध्ये घेतल्यानंतर त्यावर चिरलेलं खोबरं आणि चिरलेली कोथिंबीर आपण चवीसाठी त्यावर टाकू शकतो. तर असं हे खोबरं आणि कोथिंबीर आपण त्यावर टाकलेले आहे. आणि आता हा मक्याचा चिवडा तयार झालेला आहे. तर आपण पाहूया कसा हा टेस्टी झालेला आहे की नाही तो.
एकदम मस्त झाला मक्याचा चिवडा, खूपच छान झाला आहे.
तर खरोखरच एक सुंदर असा
आणि
उसळ पण म्हणतात ह्याला.
टेस्टी चिवडा आपण नाश्त्यासाठी या ओल्या मक्याच्या कणसाच्या दाण्यापासून किंवा कोवळी कणसे असतील तर ते आपण खिसून तयार करू शकतो आणि खूप उत्कृष्ट असा हा पदार्थ नाश्त्यासाठी आपण तयार करू शकतो.
याला उसळ पण, मक्याची उसळ पण म्हणतात आणि खूप टेस्टी झालेली आहे. तर असा हा ओल्या मक्याचा चिवडा आपण घरी बनवू शकतो.
आपण पाहत असलेला हा मक्याचा चिवडा किंवा मक्याची उसळ, काही लोक त्याला मक्याचा उपमा देखील म्हणतात. तर हा मक्याचा चिवडा काही हुशारी कुलकर्णी यांनी तयार केलेले आहे. आणि असे नवीन नवीन पदार्थ घरी करण्यात त्यांचा हातखंडा आहे. बरेचसे पदार्थ ते त्या घरी करतात आणि त्यामुळं आम्हाला कधी हॉटेलमध्ये जाण्याची गरज लागत नाही आणि घरच्या घरी आम्हाला असं पौष्टिक नाश्ता मिळत असतो. तर आपण देखील अशा प्रकारचा ओल्या मक्याच्या कणसापासून चिवडा बनवू शकता. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमचा VSK Paryatan channel subscribe करा. धन्यवाद.